ताई, जिल्हा परिषद निवडणुकीसाठी कसबा तारळेमधून आपण आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय, काय भावना आहेत आपल्या?
एकदम छान वाटतंय. आज मेन आमच्या ग्रामस्थांकडनं, जनतेकडनं जे आम्हाला एक आशीर्वाद किंवा मला एक जो साथ बळ मिळालेला आहे, स्पेशली माझ्या महिला गटाकडनं, ते अविस्मरणीय आहे आणि खूपच छान वाटलंय मला. खरंच असं वाटतंय की माझा अजून ताकदीने बळ वाढलेलं आहे आणि खूप ताकदीने ह्या निवडणुकीत उतरायची आता नक्कीच महिलांसाठी माझ्या असेल किंवा बाकी घटकांसाठी असेल, नक्कीच काम करायची इच्छा खूप जास्त वाढलेली आहे आणि ते मी नक्की करून दाखवेन.
गेल्या 3 महिन्यापासून तुम्ही मतदारसंघामध्ये फिरताय, भेटीगाठी घेताय, महिलांशी संपर्क साधताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
प्रतिसाद एकदम छान आहे. मी तळागाळाच्या प्रत्येक घरापर्यंत किंवा साधारण महिलांपर्यंत देखील पोचलेली आहे आणि नक्कीच विद्यार्थी असेल, महिला असतील किंवा आपले शेतकरी बंधू असतील, आज माझे तरुण सहकारी असतील, प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या अडचणी आहेत आणि नक्कीच त्या सगळ्या मी नोट डाऊन करून ठेवलेल्या आहे. देवकृपेने ह्यातनं व्यवस्थित आम्ही पार पडलो तर नक्कीच पहिलं माझं प्राधान्य राहील हे विद्यार्थी घटकापासनं, त्यांचे शाळा सुधारणा असेल, महिलांचा रोजगार असेल, शेतकऱ्यांना आज जे त्यांच्या हक्काचे रोजगार हमीत न मिळणारे अवजार असतील, AI through त्यांना इन्फॉर्मेशन देणं असेल किंवा ज्येष्ठ नागरिकांचं पेन्शन असेल, हँडिकॅप माणसांचे जे काय अवजार असतील, या प्रत्येक गोष्टीचं आज मी काम करणार आहे आणि तसं आमची पार्टी देखील आम्हाला साथ देणार आहे नक्कीच. त्यामुळं असं काय घाबरायचं नाही आणि प्रत्येक रूट कॉज पर्यंत मी ऑलरेडी पोहोचलेली आहे. तर नक्की.
आता आपण बोललात की पार्टी आपल्याला साथ देणार आहे, पण उमेदवारी अजून निश्चित नाही कोणाची.
जी,
आपल्याला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळण्याची तशी शक्यता आहे का?
विश्वास आहे मला, नक्कीच ते योग्य उमेदवारांना संधी देतील. ह्याच्यावर जास्त काय आता बोलू शकत नाही. नक्कीच आमचे ज्येष्ठ नेते जे आहेत चंद्रकांत दादा पाटील असतील, आज आमचे खासदार धनंजय साहेब महाडिक असतील, आमदार अमल साहेब महाडिक असतील, आज आमचे जिल्हाध्यक्ष नाथाजी दादा पाटील असतील किंवा शौमिका वहिनी असतील, हे खूप मोठी चांगली टीम आहे आणि नक्कीच एक प्रत्येक कार्यकर्त्यांचे जे काय चांगल्या गोष्टी आहेत किंवा एक काम करायची सोय बघून ते नक्कीच निवड करतील असे मला विश्वास आहे. एवढंच.
अर्ज भरलाय आज, आमच्या या माध्यमातून तुमच्या सर्व मतदारसंघातले असलेले मतदार आहे त्यांना काय आव्हान करा?
आज मी अर्ज भरलेला आहे. आज सोमवार आहे, दिवस देखील चांगला आहे. आज सकाळपासून खूप छान माझा दिवस गेलेला आहे. आज जो मला साथ या पूर्ण रॅलीत मिळालेला आहे, मी जसं आधी पण म्हणले की माझ्या महिला बंधू असतील, आज माझ्या घरचे असतील किंवा तरुण सहकारी असतील, आज खूप मोठ्या प्रमाणात आनंदात आहे सगळे. आणि नक्कीच हे सगळं बघून माझे काम करायचं जोश खूप जास्त वाढलेला आहे. आणि जे माझं शैक्षणिक अनुभव असेल किंवा माझं व्यावसायिक अनुभव असेल, जे मी माझ्या वडिलांच्या इथं माझा व्यवसाय सांभाळलेला आहे आणि 9 वर्ष झालं kaulvakr कुटुंबियात जे एक राजकीय वारसा चालत आलाय ते जवळनं पाहणं असेल, या तिन्ही गोष्टींचा वापर करून कसबा तारळे मतदारसंघाला कसं विकसित करायचं ह्याचं नक्की मी काम करणार आहे. आणि नक्कीच कसबा तारळे मतदारसंघातल्या ग्रामस्थांना खूप प्राऊड फिलिंग होणार आहे की त्यांनी एक योग्य उमेदवाराला निवडून दिलं, एवढंच मी बोलू इच्छिते.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.